नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी अडीच हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट, टोमॅटो बाजारभाव आजचा आपण सविस्तर जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, रोजच्या रोज चॅनलच्या मार्फत टोमॅटो असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेट आपण सांगत असतो. आजच्या मितीला टोमॅटोला महाराष्ट्रामध्ये दहा ते पंचवीस रुपये किलोचा बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव दहा ते वीस रुपये. सर्वाधिक बाजारभाव जो आहे पनवेल या ठिकाणी आज पंचवीस रुपये किलोच्या घरात गेलेला आहे. सहाशे त्र्याहत्तर क्विंटल एवढी आवक आलेली आहे. पंधराशे ते पंचवीस पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल टोमॅटोचा बाजारभाव पनवेल या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर पाचशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सातशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये सात ते तेरा रुपये. त्यानंतर चंद्रपूर सहाशे सत्तावन्न क्विंटल आवक आले आहे. सहाशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई अठराशे एकोणचाळीस क्विंटल आवक आले, सहाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर सहा रुपये ते सोळा रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर घोटी दोनशे पस्तीस क्विंटल आवक आले, दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या घोटी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी पंधरा ते वीस रुपयाचा बाजारभाव. त्यानंतर संगमनेर या ठिकाणी आवक चांगल्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तेवीसशे क्विंटल, पाचशे ते बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये आजचा रेट आहे. कोल्हापूर पंधराशे, छत्रपती संभाजीनगर तेराशे, पाटण चौदाशे पन्नास, संगमनेर बाराशे पन्नास, श्रीरामपूर आठशे, राहता बाराशे पन्नास, कळमेश्वर एक हजार, रामटेक पंधराशे, अमरावती बाराशे, पुणे पिंपरी एक हजार, कराड एक हजार, पनवेल दोन हजार, कामठी बाराशे, वाई तेराशे, पुणे मोशी एक हजार रुपये, सोलापूर हजार रुपये, भुसावळ अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव. व्हिडिओ आपल्यास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.